नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत संडे स्पेशल झटपट अशी होणारी उकडलेल्या अंड्याची भाजी. तर त्यासाठी पहिले आपण साहित्य बघून घेऊया. तर आपण चार अंडी घेतलेली आहेत उकडलेली, त्याचप्रमाणे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, त्यानंतर आलू लसूण पेस्ट आहे, हा एक टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि मालवणी पद्धतीचं वाटण. प्रमाणे आपण मसाले पण घेतलेले आहेत. हे लाल तिखट, हा मालवणी पद्धतीचा मसाला, हळद, गरम मसाला, हिंग आणि चवीनुसार मीठ. तर सर्वप्रथम आपण दोन पळ्या तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेणार आहे. ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे, हार्डली दहा ते पंधरा मिनिटं लागतात. म्हणजे जर तुम्हाला जर प्रश्न पडत असेल की आज काय बनवायचं, तर उकडलेल्या अंड्याची भाजी हे यो-, योग्य सोल्युशन आहे. तर पहिले आपण कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर कांदा लवकर भाजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे की जेणेकरून मिठामुळे कांदा मऊ होतो आणि भाजण्यामध्ये पटापट मदत होते. मीठ टाकून झाल्यावर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण जी अंडी घेतली आहे ती कापून घेणार आहेत. तर आईला सवय झाली म्हणून ती हातावरच कापते, पण तुम्ही असं ट्राय करू नका, कारण की आपल्याला सवय नसते मोस्टली. तर तुम्ही चॉपिंग बोर्डवरच करा हे. तर आपण अंडी ही व्यवस्थित कापून घेतोय, ते बारीक तुकडे करतोय.
हे मोठेच ठेवायचे, नाही कुस्करतात.
थोडे मोठे ठेवले तरी चालतील, कारण की परतताना नाही तर कुस्करू शकतात.
हे हे
हे जे आपण येलो एग जे सेपरेट केलेले आहेत ह्याचे दोनच भाग ठेवायचे, कारण की जर बारीक केले तर कुस्करू शकतात. तर आता आपली अंडी जी आहेत ती बारीक करून झालेली आहेत. आता आपण कांद्यामध्ये थोडीशी कोथिंबीर परतून घेणार आहे की जेणेकरून स्वाद चांगला येतो कोथिंबीरीचा. आता तुम्ही बघू शकाल कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहेत. तर आपण मसाले सगळे जे मगाशी घेतले होते ॲड केलेत, तेही जरा व्यवस्थित परतून घेऊया एक दोन तीन सेकंड. मसाले जास्त परतून नाही घ्यायचे, कारण की मग त्याची चव निघून जाते, जास्त जळवायचा नाही तो. आता आपण याच्यामध्ये जो कापलेला टोमॅटो होता एक, तो टाकलाय. आता जे आपण बोललो मगाशी जे मालवणी पद्धतीचं वाटण बनवलेलं आहे ते आपण टाकलंय.
तुम्हाला आवडत असेल तर तेल जरा जास्त टाकायचं तर चालतं.
आता याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट पण टाकली आहे. ह्यामध्ये आपण पाणी नाही टाकणार, कारण की टोमॅटोमुळे थोडं ओलसरपणा असतोच.
ओलसरपणा आहे. कांदा आणि टोमॅटो
तर आपला मसाला आहे तो व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेले म्हणजे चॉप केलेली जी अंडी आहेत उकडलेली ती टाकणार आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे आपण एकजीव करून घेऊया. आता अंड ऑलरेडी उकडलेलं आहे, त्यामुळे त्याला काही शिजायची गरज नाही, फक्त आपल्याला मसाला त्याला लागला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची, म्हणून आपण एकजीव करून घेणार आहे ते सगळं. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण एक ते दोन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे.
मीठ अशी
थोडीशी आपण कोथिंबीर परत एकदा टाकली आहे.
तर अशा प्रकारे आपली झटपट अशी अंड्याची भाजी तयार झालेली आहे. ही अंड्याची भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता, त्याच्यावर खूप चविष्ट लागते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि रेसिपीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि रेसिपी आवडल्या असल्यास शेअर करा. चला तर मग चांगले खा आणि निरोगी रहा. धन्यवाद.